प्रत्येक मत मोलाचे. विविध मतदारसंघांमधून उसळलेला मतदानाचा उत्साह. मतदानासाठी विविध मतदारसंघातून उत्स्फूर्त प्रतिसाद. आज राज्यभरात सुरू असलेल्या निवडणुकांमध्ये विविध मतदारसंघातून मतदानासाठी मोठा प्रतिसाद दिसून आलाय. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर नागरिकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महिला, युवा, ज्येष्ठ नागरिक अशा सर्व स्तरांवरील मतदारांनी आपला हक्क बजावण्यासाठी उत्साहाने सहभाग नोंदविला. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राकडून आरोग्य सुविधा पुरवल्या जात आहेत. काही ठिकाणी पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या युवकांचा उत्साह विशेष लक्ष वेधून घेत आहे. मतदान प्रक्रियेला गती देण्यासाठी निवडणूक आयोगाने विविध उपाययोजना केल्या आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातूनही मतदानाचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न यशस्वी ठरल्याचे दिसत आहे. लोकशाही मजबूत करण्यासाठी नागरिकांचा हा सहभाग प्रेरणादायी आहे. तसेच पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला आहे. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
मित्रांनो, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. तर आज आपण आलो आहेत लखमापूर येथील बागलाण विधानसभा मतदार मतदारसंघात. तर इथं सगळ्यांचा लोकांचा जो म- मतदानाचा प्रतिसाद जो दिसतोय तर तो खूप प्रमाणात दिसतोय. तर आपण जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. त्या- काही युवक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. अं, दादा, काय नाव आपलं?
सागर आहे रे.
अं, तर केव्हा आलेत आपण मतदान करायला?
आता झालो.
अं, कसा प्रतिसाद भेटतोय का तुमच्या गावातून?
गावातून तर चांगलाच प्रतिसाद प्रतिसाद भेटेल साहेब.
बरं, तुम्ही अं, मतदारांना अं, काय स- सांगाल की तो अं, काय आवाहन कराल?
मतदारांना तर एवढं सांगू इच्छितो की आपल्यांना विकासात विकास हवं आहे तर नाही का मतदान तर करावंच लागेल.
अं, शंभर टक्क्यात मतदान करावं लागणार आहे.
हा, मग युवांनी यां- याच्यासाठी पुढाकार तर घेतलाच पाहिजे ना.
हो, नमस्कार. एस नाईन न्यूजमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे.
नमस्कार.
अं, तर तुमच्या गावातील अं, चांगला प्रतिसाद भेटतोय, अं, तर तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मतदान एकच सांगू, कोणा पण मत द्या, चांगलं मत द्या आणि आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे, बागलाणचा विकास झाला पाहिजे, फक्त एवढंच, काहीच नाही.
नक्कीच मित्रांनो, तर अजून काही अं, ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्याबरोबर, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अं, बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
देवीदास लिंबा खैरनार.
अं, केव्हा आले मतदानाला?
अं, आता किती वाजले?
अं, दहा अकरा वाजत आले.
मग अकरा वाजता आलो.
बरं, काय वाटतं, कसा प्रतिसाद भेटतोय तुमच्या गावातून मतदानाला?
च- चांगलं आहे, मतदान चांगलं होऊन राहिलं.
अं, इतर मतदारांना काय आवाहन कराल आपण?
सर्वांनी मतदानाला यावं, आपला हक्क आहे, का सोडावा?
अं, म- खरंच काकांनी खूप छान प्रतिक्रिया दिल्या आहे. आपला अधिकार आहे लोकशाहीचा, तर सगळ्यांनी मतदान करावं. अं, तसेच आपल्याबरोबर एक तरुण युवती आहे, आपण तिच्या प्रतिक्रिया जाणून घ्या. अं, ताई अं, नमस्कार, आपल्या एस नाईन न्यूजमध्ये स्वागत आहे. अं, तू पहिल्याच मतदानाचा हक्क बजावताना दिसतीये, तर काय सांगाल?
काही नाही, मी अठरा वर्षाची जेव्हा झाली तेव्हा अप्लाय केलंय. मी सगळ्यांना असंच सांगू शकते की जेव्हा पण तुमचं अठरा वय होईल तेव्हा प्रत्येक मुला मुलीने मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. पहिले अप्लाय करायचे, म्हणजे ही संधी असते आपल्याला आपला हक्क बजावण्यासाठी, तर तेवढ्याच मदत करावी.
अ, नक्कीच मित्रांनो, युवतीच्या माध्यमातून हा संदेश अ, खूप महत्त्वाचा आहे की श- सगळ्यांनी मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. तर आज आपण आलोय मालेगाव येथील अ, बाह्य मतदारसंघात चिंचावड या गावी आलोय. तर बघू शकता आपण, लोकशाही उत्सवाला खूप अ, जोमात सुरुवात झाली आहे. तर आपण बघू शकता, आपण कॅमेऱ्याच्या दृश्यातून खूप लोकांची गर्दी, मतदारांची गर्दी आज आपल्याला बघायला मिळत आहेत. महिला असतील, अ, पुरुष असतील, यांची खूप गर्दी आपल्याला बघायला मिळते. चांगला प्रतिसाद मतदारांकडून अ, भेटताना दिसत आहे. तसेच आपल्याबरोबर अ, काही मतदार आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. अ, काका नमस्कार, काय नाव आपलं?
अनिल विठ्ठल चवळे.
अ, तर काय वाटतं, ही गर्दी सकाळपासून आहे का तुमच्या गावी, चिंचावड गावी?
सकाळी सात वाजता सकाळी सात वाजल्यापासून एवढी गर्दी चालू आहे.
अ, कसा प्रतिसाद मिळतोय मतदान?
मतदानाला चांगला प्रतिसाद मिळतोय.
अ, तुम्ही लोकांना काय आवाहन करू शकतात किंवा काय सांगू शकतात?
काय सांगू शकतो की शांततेने मतदान करा बुवा आणि न- शंभर टक्के करा.
जास्तीत जास्त अ, मतदानाची संख्या वाढवा असं. काका नमस्कार, काय नाव आपलं?
कौतिकजी भाऊ देवरे.
अ, काय सांगाल आपण मतदारांना किंवा अ, लोकांना किंवा मतदारांना तुमच्या गावातील किंवा इतरांना काय संदेश पोहोचवाल?
काय मतदान केलं पाहिजे सर्वांनी, कोणी घर राहायला नको पाहिजे, हक्क तो तो गमाडायला नको.
अ, खरंच अ, काकांनी सांगितलं की मतदानाचा प्रत्येकाला हक्क आहे, त्यांनी गमावू नये आणि प्रत्येकाने मतदान हे शंभर टक्के करावं.
किरण सुभाष पाटील.
काय सांगाल, तुमच्या गावात खूप प्रतिसाद दिसतोय मतदानाचा. एकंदरीत अ, आम्ही बरेच फिरलो तर नाही दिसला की तिथं खूप तुमचा प्रतिसाद दिसतोय. अ, तुम्ही मतदारांना काय सांगाल किंवा गावातील अ, लोकांना काय संदेश पोहोचवाल?
एकंदरीत पाहता सर्वत्र आज संपूर्ण महाराष्ट्रात लोकशाहीचा उत्सव मनवला जातोय आणि त्याच सहभाग नोंदवण्याचा भाग म्हणजे आमच्या गावात सकाळी सात वाजेपासून तर आपण आता बघतच आहात की खूप प्रमाणात गर्दी आहे. म्हणजे शेतकरी वर्ग असल्यावर सुद्धा एवढ्या लोकांनी लोकशाहीचा स्वतःची जी जबाबदारी आहे ती पार पाडण्यासाठी लोक इथे आलेले आहेत.
अ, लोकांना काय सांगाल तुम्ही मतदान अ, करण्याविषयी?
नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात प्रत्येकाला ज्याचा त्याचा अधिकार दिलेला आहे मतदानाचा, आणि तो प्रत्येकाने बजावला पाहिजे. हा पवित्र हक्क आहे की मी सर्व मतदारांना विनंती करतो, प्रत्येकाने सायंकाळी सहा वाजेपर्यंत त्याचा मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे.
फोन करतो, बातमी करतोय आणि फोन नको करू मी सांगितल्याशिवाय.
अ, नक्कीच मित्रांनो, सगळ्यांनी आपला मतदानाचा अधिकार हा बजावला पाहिजे. तसेच विशेष काळजी घेणं म्हणजे मतदान केंद्रात जाताना आपल्यासोबत कोणीही मोबाईल घेऊन जाऊ नये, तसेच ओळखपत्र हे आवश्यक घेऊन जावे. अ, तसेच आपल्याबरोबर प्रतिष्ठित नागरिक आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. अ, काका काय सांगाल, मतदानाची ही जे अलोट गर्दी दिसते, तर काय सांगाल किंवा तुम्ही मतदारांना काय संदेश पोहोचवाल?
मतदानाचा मतदानाचा हक्क बजावा आणि जसे लोकशाहीचा अधिकार आहे बजावलाच पाहिजे.
अ, पोलीस प्रशासनाकडून क- कसा बंदोबस्त ठेवण्यात आला?
चांगला बंदोबस्त आहे एकदम, काहीच अडचण नाही.
अ, धन्यवाद. एस न्यूजसाठी मी शरद पाटेवाल, मालपाट.